आईवडील मुलांना लहानाचं मोठं करतात आणि हे लहानाचं मोठं करत असताना, त्यांचं संगोपन करत असताना ते स्वतःची जबाबदारी, पैशांबद्दलची काय जबाबदारी आहे, त्यांना पुढे कशाप्रकारे पैसा लागू शकतो, वृद्ध झाल्याच्या नंतर पैशांची काय गरज भासू शकते यांचं त्याच्याकडे लक्षच नसतं. आणि शेवटी मग काय होतं, मुलं जी असतात त्यांचं शिक्षण वगैरे सगळं झाल्याच्या नंतर कधीकधी आईवडिलांकडे एवढं दुर्लक्ष करतात की मग त्या म्हाताऱ्या आईवडिलांना पैशांची एवढी गरज भासते आणि त्यांना मग पश्चाताप होतो की यार आपण ह्या प्रकारे जर इन्व्हेस्टमेंट केली असती तर आपला कदाचित आत्ता खिसा खाली झाला नसता. तसंच मी या व्हिडिओमध्ये हे पण तुम्हाला सांगणार आहे की आपल्याला जे महिन्याच्या अखेरी जी पैसे संपतात किंवा दुसऱ्याकडून उसने घ्यावी लागतात त्यासाठी पैशांचं नियोजन कशाप्रकारे असलं पाहिजे किंवा आपण त्यासाठी काय केलं पाहिजे, कुठल्या पद्धतीने पैसा हाताळला गेला पाहिजे. पैसा तर सगळेजण कमवतात पण तो कशा प्रकारे टिकवता आला पाहिजे हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. तर जाणून घेऊया आपण कुठल्या 10 चुका अशा करतो. मिस्टेक नंबर 1, पैशांची नियोजन व्यवस्थित नसणे. त्यामध्ये आलेलं आहे की लोक पैशांचे नियोजन करताना तिथे चूक करतात, जसं की पूर्ण जो पैसा आलेला आहे तो खर्च करून टाकतात. तर त्यासाठी पैशाचं नियोजन अशा प्रकारे असलं पाहिजे की 50%, 20% आणि 30%, तेच मी तुम्हाला समजून सांगणार आहे. 50% आपल्या salary चा जो 50% खर्च आहे तो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये लागणाऱ्या गोष्टींसाठी आहे, जसं की ग्रॉसरी खरेदी करणे किंवा मुलांचं एज्युकेशन आहे, त्याच्यानंतर आपल्या घरासाठी दुसऱ्या काही गोष्टी लागतात त्यांच्यासाठी आहे, ट्रान्सपोर्टेशन आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. आणि दुसरं म्हणजे 20% जो आहे भाग त्याच्यामध्ये आहे इन्व्हेस्टमेंट आणि सेव्हिंग. तर 20% भाग जो आहे आपल्या salary चा तो इन्व्हेस्टमेंटसाठी राखीव ठेवला पाहिजे. त्याच्यामध्ये आपण आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची सेव्हिंग असते, कोणाला गोल्डमध्ये सेव्ह करायचं असतं, कोणाला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचं असतं, अशा प्रकारे. आणि तिसरा भाग म्हणजे जो 30% राहिलेला आहे तर लक्झरियस लाईफ जगण्यासाठी आपण तो 30% भाग हा वापरू शकतो. जसं की कोणाला मूवी बघायला आवडतं, कोणाला टूर आणि ट्रॅव्हलिंगमध्ये जायला फिरायला आवडतं, तर अशा गोष्टींसाठी सुद्धा आपण खर्च केला पाहिजे. अशा प्रकारे हे नियोजन असायला हवे. दुसरी आणि महत्त्वाची मिस्टेक म्हणजे रिटायरमेंटचं प्लॅनिंग न करणे. कारण की आपण जेव्हा कमवतो तेव्हा आपल्याला कुठल्या गोष्टीचा फरकच पडत नाही आणि तेव्हा फॅमिलीसुद्धा आपल्यासोबत असते. पण जेव्हा एकदा रिटायरमेंट झाली आणि आपल्याला पैशासाठी दुसऱ्यावर डिपेंड राहायची गरज पडली तर आपल्याला खूप जास्त वाईट वाटतं. मग तेव्हा आपल्याला विचार येतो की आपण ही सेव्हिंग प्रॉपर करायला पाहिजे होती. त्यासाठी आत्तापासूनच नियोजन करणं महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही तुमची कमवती फेज आहे त्या कमवत्या फेजमध्ये तुम्ही 1 रुपया जरी पुढच्या रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी साठवून ठेवला तर त्याचे जास्त पैसे होणार आणि तुम्हाला कोणावर डिपेंड राहायची गरज पडणार नाही. मुलावर डिपेंड राहणं, मुलीवर डिपेंड राहणं ह्याची तुम्हाला अगदीच गरज पडणार नाही. तर त्यासाठी तुमचं रिटायरमेंटचं हे जे प्लॅनिंग आहे ते अगदीच चांगलं असायला पाहिजे आणि त्यासाठी तुम्हाला आत्तापासूनच सुरुवात करायला पाहिजे.
तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कर्ज वाढवून घेणे. कर्ज वाढवणे हे खूपच कठीण आहे. हल्ली असं झालेलं आहे की प्रत्येक गोष्ट करायची म्हणजे घर करायचं, गाडी करायची असं म्हटलं की कर्ज घ्यावंच लागतं. कर्ज घेणं हे चुकीचं नाही आहे, कारण की कर्ज घेऊनच आपण पुढे जाऊ शकतो. पण कदाचित तुम्ही हा विचार करायला पाहिजे की आपण कमवतो त्यापेक्षा आपलं कर्ज तर जास्त वाढत नाही आहे, किंवा आपण खर्च करतो आणि आपलं आवकच कमी आहे, ह्याकडे सुद्धा तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. काही वेळा असं होतं की घर केल्याच्या नंतरच सगळ्यांना गाडी घ्यायची असते, पण तुम्ही सगळ्या गोष्टी स्टेप बाय स्टेप करा आणि पहिलं जे कर्ज आहे, पहिलं कर्ज चुकतं केल्याच्या नंतर त्याची एक डेडलाईन ठरवा. त्या डेडलाईनमध्ये आपण स्वतःलाच कमिटमेंट करायची की आपल्याला हे कर्ज एवढ्या वेळात फेडलं गेलंच पाहिजे. असं केल्याच्या नंतरच तुम्ही समोर समोर पटापट जाऊ शकता आणि आपलं कर्ज चुकवू शकता. मिस्टेक नंबर 4 आहे की अनावश्यक गोष्टींवर खर्च करणे. अनावश्यक गोष्टींवर खर्च करणे ही खूपच चुकीची गोष्ट आहे जी लोकं सर्रासपणे करतात. खरं तर ज्या गोष्टींची आपल्याला खरंच गरज आहे, जी जीवनावश्यक गोष्ट आहे, त्यावर तुम्ही एक पैसा सोडून दोन पैसे खर्च करा. पण ज्या गोष्टींची काही गरजच नाही आहे त्या गोष्टी खरेदी करण्याआधी तुम्ही थोडासा विचार करा. विचार केल्याच्या नंतर मग पुढे जा की तुम्हाला खरंच घ्यायचं आहे का नाही, याची काही आवश्यकता आहे का नाही आहे. आणि जेव्हा तुम्ही ही गोष्ट घेण्यासाठी टाळाल तेव्हा तुमचं तुम्हालाच नंतर कळेल की आपण ह्या गोष्टी न केल्यामुळे जो पैसा सेव्हिंग केलेला आहे तो पैसा आपल्याला जीवनावश्यक गोष्टींसाठी, आपल्या लाईफस्टाईल जगण्यासाठी, ज्याने आपलं जीवन सुकर होणार आहे त्यासाठी आपण घालवल्यानंतर त्याचा आनंद काहीतरी वेगळाच असेल आणि आपल्याला पैशांची कमतरता भासणार नाही. पाचवा आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे इमोशनल होऊन कधीच खर्च करू नका. हल्ली काय होतं की 10,000चा बजेट असताना सुद्धा आपण मित्रांसोबत गेल्याच्या नंतर 50,000चा किंवा 30,000चा मोबाईल खरेदी करतो, ते पण EMIवर. पण अशा वेळेस हे चुकीचं आहे, हे टाळायला पाहिजे. किंवा घरामध्ये नवऱ्याला बायकोला गिफ्ट घेताना आपण जे EMIवर गिफ्ट घेतो ते घेण्यापेक्षा आपल्याकडे ज्या गोष्टींची उपलब्धता आहे, जेवढे पैसे आहेत त्याच्यामध्येच आपण काहीतरी चांगलं करू शकतो, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून लक्षात ठेवा, इमोशनल होऊन खर्च करू नका. पॉईंट नंबर 6 आहे की अननेसेसरीली सबस्क्रिप्शन करणे. म्हणजे ऑनलाईन सबस्क्रिप्शन आता हा खूपच फॅड झालेला आहे की हे सबस्क्रिप्शन पाहिजे मला, ॲमेझॉनचं, फ्लिपकार्ट, याचं त्याचं सबस्क्रिप्शन, प्राईमचं मेंबर व्हायचं आहे. ज्याची गरज नसताना सबस्क्रिप्शन होणे हे सुद्धा एक आपण टाळलं पाहिजे आणि हे टाळता येऊ शकतं. जसं की वायफायची गरज नसताना घरामध्ये वायफाय लावणे किंवा न्यूजपेपर जर आपण वापरतच नसणार किंवा वाचतच नसणार तर एक किंवा दोन न्यूजपेपर लावता, त्या जागी एकच न्यूजपेपर ठेवा तुमच्या घरामध्ये. जिममध्ये जाताना आपण वर्षाचं सबस्क्रिप्शन फ्रीमध्ये मिळतं किंवा थोडंसं डिस्काउंटमध्ये मिळतं म्हणून आपण वर्षाचं घेतो, पण त्याच्यातले आपण 2च महिने जिमला जातो, तर अशा वेळेस हे टाळलं पाहिजे. पॉईंट नंबर 7 आहे की क्रेडिट कार्डचा वापर खूप करणे, अननेसेसरी त्याचा वापर करणे. जसं की क्रेडिट कार्ड जर तुम्हाला असं वाटत असेल की क्रेडिट कार्ड माझ्याकडेच आहे आणि मी जेव्हा म्हटलं तेव्हा स्वाईप करू शकतो, पण तुमचं जे क्रेडिट कार्ड आहे ह्यापेक्षाही तुम्ही महिन्याला जे सेव्ह करता, जे पैसे तुम्ही सेव्ह करता त्यामध्ये ते खर्च करा आणि क्रेडिट कार्डवर कर्ज घेणे टाळा. आठवा आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे लक्झरियस लाईफस्टाईल जगण्यासाठी अनावश्यक खर्च करणे. जसं की आपल्याला गाडी घ्यायची असते युनिकॉर्न आणि घेतात बुलेट, मग बुलेटचा जो खर्च असतो तो महिन्यालाच त्याचं सर्व्हिसिंगला 4 ते 5 हजार लागतात, जो की आपला खिसा रिकामा होऊ शकतो. त्यासाठी आपल्या बजेटमध्ये ज्या गोष्टी आहेत त्याच केल्या पाहिजेत. हल्ली महिलांमध्ये हे प्रमाण वाढलं आहे की ब्रँडेड वस्तू वापरणे किंवा तिच्याजवळ ही ब्रँडेड वस्तू आहे म्हणून आपणसुद्धा हे ब्रँडेडच वापरलं पाहिजे असं काहीच नाही आहे. सो तुम्ही तुमच्या पैशाच्या खर्चाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि अवाजवी खर्च हा लक्झरियस लाईफस्टाईलला सध्या टाळला पाहिजे. पॉईंट नंबर 9 हा आहे की तुम्ही जे कमावता त्यापेक्षा तुमचा खर्च जास्त असणे, ह्यामुळे सुद्धा आपला खिसा रिकामा होऊ शकतो. जसं की आपली कमाई खूप कमी आहे आणि आपण आपल्या कमाईच्या बरोबरच खर्च करतो, हे सुद्धा एक चुकीचं आहे. किंवा मग आपण जी कमाई करतो त्यापेक्षा अतिरिक्त खर्च करणे, त्याच्यामध्ये आपण कर्जबाजारी होऊ शकतो. तर हे सुद्धा आपल्याला टाळता आलं पाहिजे. तुम्ही तुमच्या खर्चाबाबत शिस्तबद्ध असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मग कुठल्या गोष्टी घ्यायच्या, कुठल्या गोष्टींचा त्याग करायचा हे सुद्धा त्यावर महत्त्वाची भूमिका निभावतं. आणि यासोबतच तुम्हाला हे करत असताना तुमच्या जीवनशैलीमध्ये, तुम्हाला तुमच्या लाईफस्टाईलमध्ये सुद्धा बदल करणं हे गरजेचं आहे. या मी सांगितलेल्या 9 पॉईंटवर मात करण्यासाठी हा 10वा अत्यंत महत्त्वाचा असा पॉईंट आहे की तुम्ही अर्निंग सोर्स वाढवा. आपली अर्निंग कशाप्रकारे वाढवता आली पाहिजे ह्यासाठी ज्या काही स्किल तुम्हाला शिकायच्या आहेत त्या स्किल तुम्ही शिका. तुमची salary कशाप्रकारे वाढवता येईल यामागे लक्ष करा किंवा तुमचा जो दुसरा अर्निंग सोर्स असेल किंवा तुम्हाला त्याच्यामधून पण मिळकत होईल अशा प्रकारचं पण तुम्ही नियोजन करू शकता. तुमच्या कमी अर्निंगसाठी सुद्धा तुम्ही जबाबदार आहात. अर्निंग तुम्हीच वाढवू शकता. तुमच्यामध्ये ते कौशल्य असतं म्हणूनच तुम्ही आज salary कमवू शकता. त्यामुळे लक्षात घ्या आणि आपला पैसा कसा बचत करावा किंवा आपल्या पैशाचं नियोजन कशा पद्धतीने असायला हवे ह्या गोष्टींकडे लक्ष द्या आणि म्हातारपणातसुद्धा कोणावर अवलंबून न राहता जगा. धन्यवाद.